नमस्कार मंडळी, Dimple's Kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साखर किंवा गुळाचा वापर न करता आज आपण पौष्टिक ड्रायफ्रूटचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी पंधरा ते वीस मिनिटात हे लाडू तयार होतात आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे लाडू महिनाभर व्यवस्थित राहतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हे लाडू खाऊ शकते. चला तर मग प्रोटीनने भरपूर असे ड्रायफ्रूटचे लाडू कसे करायचे ते बघू. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी इथे मी या वाटीच्या प्रमाणाने सगळी मिक्स ड्रायफ्रूट अर्धा अर्धा वाटी घेतले आहे. तुम्ही घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने सगळी जिन्नस मोजून घेऊ शकता. तर मिक्स ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी अर्धा वाटीच्या प्रमाणाने अक्रोड, पिस्ता, बदाम, काजू, भोपळ्याच्या बिया आणि मगज बी घेतले आहे. त्याचसोबत अर्धा वाटी काळे मनुके आणि अर्धा वाटी चॉकलेटी मनुके घेतले आहे. त्यानंतर लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे खजूर. तर इथे मी सगळे खजुराचे बी काढून घेतले आहे. मार्केटमध्ये सीडलेस खजूरही आता मिळतात, तेही वापरले तरी चालेल. आता खजूर किती लागणार आहे हे मी पुढे सांगेनच. पहिल्यांदा गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की यात एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप गरम झाले की यामध्ये काळा आणि चॉकलेटी मनुका सोडून बाकी सगळे जिन्नस घालून मध्यम आचेवर अगदी तळापासून हे सगळे मस्त भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये काही ओलावा असेल तर असं थोडंसं भाजून घेतल्यामुळे तो कमी होतो आणि लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. अडीच ते तीन मिनिट नंतर अगदी तळापासून ढवळत रंग न बदलता सगळे ड्रायफ्रूट्स छान असे भाजून घेतले आहेत. खूपही जास्त भाजत बसायचे नाही, फक्त तीन मिनिट मध्यम आचेवर भाजून घेतले आहे. आता याला गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवू. आता सेम कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा तूप घेतलेले आहे आणि या दोन्ही प्रकारचे मनुके घालून हे छान भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स आपण नंतर थोडेसे चेचून घेणार आहोत आणि मनुके त्यामध्ये मिक्स केले तर ते जास्त स्मॅश होतील म्हणून मनुके आपण सेपरेट भाजून घेत आहे. अजिबात मनुके फुलून न घेता फक्त दोन मिनिट मनुके भाजून घ्यायचे आहेत. जसा फुलाला लागला की तसा आपण हे लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स सगळे गार झालेले आहेत. संपूर्ण गार झाल्यानंतरच खलबत्त्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत आणि याचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत. खलबत्ता स्वच्छ आणि कोरडा असावा जेणेकरून तुमचे लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. आता अशा पद्धतीने थोडंसं मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये मी ते याला चेचून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मिक्सरला याचे अगदीच पावडर होते म्हणून या पद्धतीने मी करून घेत आहे. जर लहान मुले ड्रायफ्रूट्स खात नसतील तर मग मिक्सरला बारीक करून घेतले तरी चालेल.
इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडेसे मोठे मोठे तुकड्यांमध्ये मी ड्रायफ्रुट्स चेचून घेतले आहेत. सारख्याच पद्धतीने सगळे ड्रायफ्रुट्स मी चेचून असे तुकडे तुकडे करून घेतले आहेत. आता यामध्ये दोन्ही प्रकारचे मनुके घालून सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. साधारणतः या वाटीने बघायला गेलात तर बरोबर तीन वाट्या इतके हे ड्रायफ्रूटचे मिश्रण आहे. तर त्यासाठी ते मी सेम वाटीच्या प्रमाणाने दोन वाटी खजूर घेत आहे. आता यामध्ये एक चमचा तूप घालून याला मध्यम आचेवर मऊ पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. खजूर पटकन करपतो, त्यामुळे आपल्याला याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. असा हा खजुराचा गोळा तयार झाला आहे. म्हणजे लाडूसाठी आपल्याला जसा खजूर मऊ हवा आहे तसा तो तयार झाला आहे. आता गॅस बंद करून यात सगळे ड्रायफ्रुट्स घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे लाडूसाठीचे मिश्रण तयार आहे. लाडू वळण्याआधी असे हाताला थोडे तूप लावून थोडे मिश्रण घेऊन अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचा आहे. खजूर आणि ड्रायफ्रुट्स व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे लाडू अगदी सहजपणे वळला जात आहे. छान असा हा लाडू तयार आहे. सारख्याच पद्धतीने मी बाकीचेही लाडू वळून घेतले आहेत. एकदम परफेक्ट, पौष्टिक आणि प्रोटीनने भरपूर असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.